ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अथर्व-दौलत कारखान्याकडून ऊस बिले बँकेत जमा, चेअरमन मानसिंग खोराटे यांची माहिती. हलकर्णी तालुका चंदगड येथील अथर्व-दौलत कारखान्याने आतापर्यंत हंगामात 3,40,000 मेट्रिक टन ऊसाचे गाळप केलं असून गाळप केलेल्या ऊसाचे बिल 21,08,41,424 रुपये इतकी रक्कम संबंधित ऊस पुरवठादार शेतकऱ्यांच्या नावे जमा केल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष मानसिंग खोराटे यांनी दिली.
अथर्व-दौलत कारखान्याकडून शेतकऱ्यांना वेळच्या वेळी ऊस बिले अदा करून शेतकऱ्यांना जाणवणाऱ्या आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी अथर्व-दौलत शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून सहकार्याची भूमिका घेत आहे. चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना येणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहणार असल्याने अथर्व-दौलत कारखान्याने योग्य नियोजन केलं असल्याने सध्या कारखाना पूर्ण क्षमतेने सुरू आहे. शेतकऱ्यांचा ऊस वेळेत कारखान्याला यावा यासाठी शेती विभागामार्फत तोडणी व ओढणी यंत्रणेचे चांगल्या पद्धतीनं नियोजन करून कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य दिलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.